कधी तुम्ही गरम मिठावर डाळवा टाकला का? तर आज टाका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण डाळवा गरम मिठावर भाजून त्याचा छान असा चिवडा बनवत आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दावड्याचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी अर्धा पाव दावडा घेतलेला आहे. दावडा हा कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सहज मिळते किंवा इथे आपण घरी आणलेल्या फुटाण्यापासून सुद्धा डाळ करून त्याचा आपण दावडा तयार करू शकतो. तसेच इथे मी लाल शेंगदाणे घेतलेले आहे, बारीक चिरून असा लांबट कांदा घेतलेला आहे, तसंच हिरवी मिरची घेतलेली आहे. तर आपल्याला इथं जो कांदा लागणार आहे तो असा लांबट चिरलेला कांदा हवा आहे. तसंच खोबरं घेतलेलं आहे, वाळलेला कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्ही इथे हिरवा कढीपत्तासुद्धा वापरू शकता आणि लाह्या घेतलेला आहे. ह्या लाह्यासुद्धा कोणत्याही किराणा दुकानात सहज मिळते. तर हे सगळं साहित्य आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. गॅसवर कढई ठेवल्यानंतर आपल्याला ही कढई छान अशी गरम होऊ द्यायची आहे. कढई छान अशी गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे ते मीठ. आता आपण हा जो चिवडा आहे तो तेलात तळूनसुद्धा करू शकतो, पण बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच व्यक्तींना ॲसिडिटी असते किंवा तेलकट खाणं त्यांना बिलकुल जमत नाही, त्यांच्यासाठी स्पेशली हा चिवडा आहे. याच्या आधीसुद्धा मी गरम मिठावर पोहे भाजून चिवडा ही रेसिपी दाखवली होती आणि ती रेसिपी छान अशी व्हायरल झालेली आहे आणि त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तर इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मीठ अशा प्रकारे आपल्याला फैलून घ्यायचं आहे आणि या मिठाला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. मीठ छान असं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे तो दावडा. दावडा घातल्यानंतर आता आपल्याला हा दावडा छान असा खमंग होईपर्यंत भाजायचा आहे. तर आपण जेव्हा तेलात तळतो तेव्हा तो दावडा छान असा क्रिस्पी होतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण आता या मिठावर भाजणार आहे तो सुद्धा दावडा छान असा क्रिस्पी तयार होतो. म्हणून आपल्याला अगदी 5 मिनिटं हा दावडा छान असा गरम मिठावर भाजून घ्यायचा आहे. दावडा आहे म्हणून थोडा वेळ लागणार आहे, नाहीतर 1 ते 2 मिनिटातही भाजलं तरी चालून जाईल. तर इथे बघू शकता अगदी 5 मिनिटं मी इथे भाजून दावडा छान असा भाजून घेतलेला आहे. मिठावर सुद्धा छान असा दावडा भाजून तयार होतो आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी 5 मिनिटात आपला दावडा हा छान भाजून तयार झालेला आहे. आता आपल्याला हा जो दावडा आहे तो एका चाळणीत घालून आपल्याला चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये असलेलं जे मीठ आहे ते असं साईडनं निघेल आणि इथे आपला छान असा भाजलेला दावडा तयार मिळेल. तर तुम्ही कलर बघू शकता अप्रतिम असा झालेला आहे, म्हणजेच इथे आपला दावडा छान असा खमंग भाजून तयार आहे. आता मीठ आणखी घालून घेऊया आणि घातल्यानंतर आता आपल्याला याच्यावर घालून घ्यायचे आहे ते शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला खमंग असे होईपर्यंत 2 मिनिटे इथे भाजून घ्यायचे आहे. अगदी 2 मिनिटात हे शेंगदाणे भाजून तयार होते. आता जे आपण पूर्ण साहित्य भाजणार आहे त्याला अगदी जास्त वेळ लागत नाही, तर अगदी 2-2 मिनिटात ते सगळं साहित्य भाजून तयार होतं. आणि इथे बघू शकता शेंगदाणे छान असे आपले भाजून तयार आहे. आता आपण एका चाळणीमध्ये घालून त्याला चाळून घेऊया आणि मीठ आपण वेगळं करू द्या. तर इथे बघू शकता आपले शेंगदाणेसुद्धा छान असे भाजून तयार झालेले आहे. आता याच गरम मिठात आपल्याला घालायचे आहे ते लाया.
लाया खूप चवीला चविष्ट असा या लायाचा सुद्धा चिवडा बनतो. आता आपण या दावळ्याच्या चिवड्यामध्ये आज लाया वापरत आहे. या ठिकाणी तुम्ही पातळ पोहेसुद्धा वापरू शकता. याचप्रमाणे आपल्याला ज्या लाया आहे त्या 2 मिनिटं छान अशा भाजून घ्यायच्या आहे. ह्या पण लाया 2 मिनिटातच इथे भाजून तयार होतात. आणि इथे बघू शकता 2 मिनिटं पूर्ण झालेले आहे आणि आपल्या लायासुद्धा छान अशा भाजून झालेल्या आहे. आता आपण या लायासुद्धा चाळणीमध्ये घेऊया व याला चाळून याचं मीठ बाजूला करूया. लायाचा चिवडा तुम्ही याच्या आधी कधी केला का ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे मी लायासुद्धा छान अशा चाळून घेतलेल्या आहे आणि त्या बाजूला केल्या आहे आणि ते मीठ याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यावर घालायचे आहे ते जाड पोहे. इथे तुम्ही पातळ पोहेसुद्धा वापरू शकता. तर जाड पोहेसुद्धा आपल्याला मिठावर घालायचं आहे आणि 2 मिनिटं छान असे भाजून घ्यायचे आहे. अगदी 2 मिनिटात हे जाड पोहे भाजून तयार होते. याच्या आधी जो व्हिडिओ मी टाकला होता तो जाड पोहे मिठावर टाकून त्याचा चिवडा कसा बनवायचा तो टाकलेला होता आणि त्याला तुमचा छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. तर इथे बघू शकता आपले अगदी 2 मिनिटात इथे जाड पोहे छान असे भाजून झालेले आहे. आता आपण हे जाड पोहे चाळणीत काढून घेऊया आणि याला सुद्धा गाळून घेऊया. पोहे काढून घेतल्यानंतर आता जे मीठ आपलं आहे त्या मिठावर आपल्याला घालायचं आहे कांदा, हिरवी मिरची व याला सुद्धा छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. इतर वेळी आपण जेव्हा चिवड्यात कांदा घालतो तेव्हा तो कांदा बारीक चिरून आपण उन्हामध्ये छान असा वाळवून नंतरच चिवड्यात घालतो. पण आज आपण जो कांदा वापरत आहोत तो कांदा छान असा मिठावर भाजून घेणार आहोत. तर अगदी इथे सुद्धा 5 मिनिटं आपल्याला या कांद्याला लागणार आहे, पण 5 मिनिटात हा कांदा छान असा खमंग भाजून तयार होतो, तसाच खूप असा क्रिस्पी तयार होतो, जो की आपण चिवड्यामध्ये नक्कीच वापरू शकतो. चिवडा म्हटलं की कोणाला आवडत नाही बरं, सगळ्यांनाच आवडतो. लहानापासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीनं खाणारा पदार्थ म्हणजे चिवडा. आणि तो जर चिवडा आपल्याला डॉक्टरनी सांगितलं की बिलकुल तुम्ही खायचा नाही किंवा तेलकट तुम्ही बिलकुल खाऊ नका, तेव्हा आपल्याला खूप असा प्रॉब्लेम निर्माण होतो. कारण की बऱ्याच जणांना तेलकट खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होते किंवा अदर प्रॉब्लेमही असतात, त्याच्यामुळे ते बिलकुलच चिवडा खाऊ शकत नाही. पण आज ज्याप्रमाणे मी तुम्हाला मिठावर भाजून जो चिवडा दाखवत आहे त्याप्रमाणे जर तुम्ही चिवडा केला तर नक्कीच लहानापासून मोठ्यापर्यंत असो वा ज्यांना तेलकट बिलकुल खायला चालत नाही त्यांच्यासाठी सुद्धा हा चिवडा खूप असा हेल्दी तयार होते. आपण कारण मिठावर भाजून करत आहोत, इथे तेलाचा वापर करत नाही, त्याच्यामुळे हा चिवडा प्रत्येकजण नक्कीच खाऊ शकतात. आता आपल्याला कांदा छान असा भाजून झाला की त्याच्यावर कढीपत्ता व खोबरंसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा या कांद्याबरोबर खमंग असं भाजून घ्यायचं आहे. ते भाजण्यासाठी सुद्धा जास्त वेळ इथे लागत नाही. आपलं बघा खोबरं आणि कढीपत्ता इथे छान असा भाजून झाला की आपल्याला काय करायचं आहे, तो गॅस करायचा आहे बंद. गॅस बंद केल्यानंतर आता आपल्याला हे मीठ छान असं गरम आहे, त्याच्यामुळे आपल्याला बंद गॅसवरच याला असं परतायचं आहे आणि आपल्याला हा कांदा तसाच सोडून द्यायचा आहे, जेणेकरून इथे काय होईल की आपल्या ज्या मीठ आहे आणि मिठामध्ये जो गरमाटपणा आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये असलेला ओलसरपणा हा सुद्धा निघून जाईल. म्हणून आपण जेव्हा गॅस बंद केला तेव्हा याच्यात अशाच प्रकारे कांदा आपल्याला इथे सोडून द्यायचा आहे. आणि इथे बघू शकता, याच्या आधी तुम्ही अशा प्रकारे मिठावर कधी कांदा, कढीपत्ता किंवा हिरवी मिरची वगैरे कधी भाजली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच तुम्ही अशा प्रकारचा चिवडा कधी बनवला का ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या मिठावर कधी जाड पोहे टाकले का या व्हिडिओला खूप असा प्रतिसाद दिला आहे, तसाच यासुद्धा व्हिडिओला भरपूर असा प्रतिसाद द्या. आता इथे बघू शकता आपले जे कांदे ठेवलेले होते आपण याच्यामध्ये ते छान असे खमंग भाजून झालेले आहे. आता आपल्याला ते चाळून घ्यायचे आहे आणि इकडे आपल्याला त्याच कढईमध्ये घालायचं आहे ते तेल. तेल आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे ते जिरं. आता जिरं छान असं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चम्मच तिखट. आता इथे आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे म्हणून आपल्याला इथे अर्धा चम्मच तिखट वापरायचं आहे. तसंच अर्धा चम्मच आपल्याला हळद वापरायची आहे. थोडंसं मीठ वापरायचं आहे. मीठ इथे जास्त वापरायचं नाही, कारण की आपण जे साहित्य आहे ते पूर्णतः मिठामध्ये भाजून घेतलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला मीठ इथे कमी लागणार आहे. आणि गॅस करायचा आहे बंद. आता हे सगळं जे साहित्य आहे चिवड्याचं त्याच्यावर आपल्याला ही फोडणी घालून घ्यायची आहे. आता बघा, हा चिवडा जो आहे या चिवड्यामध्ये मी फोडणीत जे तेल घातलेलं आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण की मी हा व्हिडिओ बनवत आहे त्याच्यामुळे चिवडा थोडा चांगला दिसायला हवा म्हणून मी तेल इथे थोडं जास्त वापरलं आहे. पण इथे तुम्ही तेल तुमच्या हिशोबाने घालू शकता, कारण की आपला चिवडा जो आहे हा हेल्दी चिवडा आहे आणि कमी तेलाचा चिवडा आहे, म्हणून इथे आपण तेलाचा वापर मात्र कमी जास्त नक्कीच करू शकतो. तर आता इथे आपल्याला हा चिवडा पूर्णतः अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्णतः चिवडा इथे छान असा मिक्स झालेला आहे आणि तुम्ही याचा कलरसुद्धा बघू शकता. मी जेव्हा या चिवड्याची चव घेऊन पाहिली तर अप्रतिम अशी या चिवड्याची चव झालेली आहे. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.